नमस्कार, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. चला म्हटलं आपण यूट्यूबवर कधी लाईव्ह आलो नाही, आता भरपूर दिवसाच्या बाद आलो, तर येऊन जाव. हे मारून राहिली पाणी बाल्याची आई, हे पाणी मारून राहिली.
काय काय त्याच्यात. गुड मॉर्निंग सर्वांना.
बोला आता, सांगा तुम्हाला पाणी मारून कसं वाटतंय? पाणी मारून कसं वाटतंय सांगा.
मस्त वाटते, एक नंबर. थंडीचे दिवस आहे आणि थंडीत थंड्या पाण्यानं मस्त झाडाले पाणी मारा लागून राहिलं.
मला तर मस्त थंड पाण्यानं आंघोळ करूशा वाटते.
तर कसं वाटत.
मला तर मस्त थंड पाण्यानं आंघोळ करूशा वाटते.
लाईव्ह याचा कसा टायमिंग ठरवा लागते. लाईव्ह बरोबर टायमिंगवर लाईव्ह आलं तर.
मला मस्त थंड पाण्यानं आंघोळ करूशा वाटते.
ते कसे रोजच 12 महिने 12 योग थंड्याच पाण्यानं आंघोळ करतात.
मग
त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे? तुम्हाला काही मोठी गोष्ट नाही आहे आमच्यासाठी.
असा विषय आहे बा. आमच्या इथं हळद पहा.
थंड्या पाण्यानं आंघोळ करणं आम्हाला लय मोठी गोष्ट असते. तुम्हाला काहीच नाही वाटत.
तर असं आहे, हे हळद पहा आमच्या इथं मस्त हळद लागली आहे, हळद लागली आहे.
गुड मॉर्निंग, जुळा लवकर लवकर या आमच्या पेजवर. यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
तर चला आवाज मोठा. सध्या कोणीच नाही जुटलं, झोपेतून उठले असं नाही, नाही झोपेतून उठले असं ना सगळे. चांगलं एकदम खराब दिसत नाही, मस्त दिसते. फिल्टर नाही तरी पण आमचा मोबाईल चांगला आहे. सगळ्यात मोबाईल आमचा मोबाईल महाग आहे. किती? 88,000चा. नाही
त्याच्यापेक्षा महागाचे राहायचे लोक.
88,000चा मोबाईल आहे, 88. सगळे कसं आता चहा पिऊन आले असं ना, जेमते वाजले किती? 8 वाजले नाही. चला म्हटलं भरपूर दिवसाच्या बाद आपण लाईव्ह आलो. बोलू.
शेवंती फुलले आता, शेवंतीच्या झाडाला आता मस्त कळ्या लागल्या आहेत आणि इतक्या कळ्या येते, इतके फुलं येते म्हटलं का ते शेवंतीच्या झाडाचे फुलं 3 महिने सरत नाही, जसेच्या तसेच राहत असतात, ताजे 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 तवाने.
फिल्टरची आवश्यकता नाही, आपण दोघंच मारा नाही, फिल्टरची आवश्यकता नाही आहे.
हे बघून घ्या, मी दाखवते तुम्हाला. हे शेवंती आहे, कथ्या कलरची, कथ्या कलरची शेवंती आहे. त्याला कळ्या पाहू किती आहे, ते पूर्ण झाडाला कळ्या आल्या आहेत मस्त.
हे बघ गुलाबाचे फूल का तुमच्या घरी असे गुलाबाचे फूल आहे का?
त्याचे 3 महिने तर सरत नाही.
तुमच्या घरी असे गुलाबाचे फूल आहे का?
3 महिने तर फुलं सरत नाही, असे मस्त राहते झाडाचे.
अजिबात नाही. आमच्या इथं मस्त गुलाबाचे फुलं आहे. तुमच्या घरी एकही झाड नसेल.
देऊन द्या ना एक एक वाटून.
तुमच्या घरी एकही झाड नसेल.
एक एक वाटून तरी द्यावं मग. लोकांच्या तोंडात पाणी घाल थोडा.
आत्ता जुडले 8 जण एखादा म्हणा.
बाबूच असं चालू केलं.
बाबू कुठं दाबू? बाबू आहे का रे? बोलत जा पटापट.
चालत ना तू उठते चालू.
तर असा विषय आहे मग. नाही मस्त. आता एकूणच जण जुडले मग. तर
हाय हाय सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना.
आमच्या कापूस
असे जुळत जा बा, असे जरासे सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा.
सबरक्राईब,
सबस्क्राईब.
जराशी सबरक्राईब करत जा.
लाईक करत जा, लाईक करत चलत जा.
पाहिजेच ते पण पूर्ण फिल्टरची गरज नाही.
असे चुपचाप नका बसत जाऊ, म्हणजे आम्हाला थोडंसं बरं वाटतं.
हो ना? आता 12 आहे बा. आता कुठे गेले बाकी संडासले?
हं?
कालिदास झांजे,
तो तो वाचत आहे.
रात्रभर झोपला नाही का तू?
तो त्या ताईसोबत बोलते ना.
कोणते?
ते रोज येते ना बाई.
रात्रभर झोपला नाही का तू?
ते रोज येते ना बाई.
हो का?
8 वाजता.
भाऊजी माझ्याकडून एक नंबर लाईक डन. तर असा विषय आहे. हे मारून राहिले पाणी. तर पाणी मारून राहिले. आमच्याकडे सूर्य, तुमच्याकडे सूर्य निघाला का?
हाय हाय बोलता का?
तुमच्याकडे सूर्य निघाला, आमच्याकडे सूर्य निघाला. मस्त ऊन तपून राहिली.
Good morning, have a nice day. कसे आहे तुम्ही?
तुमच्या इकडे मला वाटते सूर्य निघाला नाही है ना?
तुम्ही तर काही आम्हाला दिसू नाही शकत बा, आम्ही दिसतो तुम्हाला.
अंधार असेल तुमच्याकडे.
<laughs> चालू चहा घेतला रे?
कालिदास झोपलो भाऊजी. झोपला का म्हणजे उठून झोपला काय?
तो 6 वाजताच उठते, 5 वाजता 6 वाजताच उठते तो.
तर असा विषय आहे मग. बोला. तर आमच्या फेसबुक चॅनलवर जाऊन पहा तुम्ही थोडंसं. हरेश विजयकर म्हणून फेसबुक चॅनल आहे. आणि इंस्टाग्रामपर इंस्टाग्राम ID आहे Haresh Vijekar 32 32. आमच्याकडे उजाळा आहे.
हे भरून राहिली पाणी. काय वावरात काय पेरलं काल्या?
वटाणा.
इकडून इकडून मस्त दिसते असं, अशी अशी अशी.
कसंही दिसो काय.
वावरात काय पेरलं? वटाणा पेरला काय?
वटाणा, फुटाणा, शेंगदाणा.
चालेल चालेल चालेल.
तुम्ही सोडा बरं म्हणजे.
इथं आहे, असं पाय. तो दिसते चांगलं. हां, काय पेरला?
गहू.
आता ज्वारी पेरत असते काय?
गहू म्हणते ना हो, ज्वारी कुठं?
हे बा ज्वारी, ज्वारी गहू पेरला ना.
गहू वटाणा. कुठे आहे ज्वारी? कुठं दिसून राहील तुम्हाला?
हे काय दिसत नाही का ज्वारी?
हां, तिकडे वटाणा आहे.
वटाणा. मी मी येतो तिकडे जानेवारी महिन्यात.
वटाणा. येईन म्हणे भेटायला तुम्हाला ते.
जानेवारीत येतो मी, जानेवारी महिन्यात येऊन राहिलो तिकडे. बसून राहिले.
या आमच्या यूट्यूब चॅनलवर, आमचे यूट्यूब चॅनल आहे Haresh Vijekar MH32, या तुमचं स्वागत आहे.
अजून कोण कोण आहे? गावाचं नाव सांगा.
माझा टाक चुकला हो.
19 जण होते.
चालू राहते सकाळी, यूट्यूबवर जास्त राहते. अरे घांग चुकला आपला. चला मी चिमणीला आता थोडेसे दाणे टाकतो. पाणी ठेवलं आहे मस्त, पण आता पाणी नाही भरलं मी याच्यात जरासं.
7 मिनिट झाले.
त्या गाडीत जराशा बाया गिन असत्या तर मी आली असती, मग काल्याच्या घरी मी गेली असती, थोडा वेळ बसली असती मी.
गेले.
आणि तुम्ही कोणाले?
लेकरं.
गाडीत कितीक जण आहे? माणसं माणसंच आहे म्हणता ना.
माणसाचं आता बाया विचार लागेल. ते गाडी मग मोठी नाही केली ना त्याने तेवढी.
क्लोजर नाही आहे काय? कुसुम ताई गिन असत्या तर मी गेली असती, जराशी आली असती भेट देऊन. 25 किलोमीटर आहे म्हणते तिथून.
चला, झाले का? कमी झाले का? लवकर आले होते, पटपट सगळे चालले गेले.
चालूच आहे आता.
ताई तू रात्री त्या भीमा कोरेगावच्या ताईवर लाईव्हला आली नव्हती. रोज 8 वाजता संध्याकाळी लाईव्ह चालू होती. ताई भाऊजी, आम्हाला कुठे वेळ भेटतो 8 वाजता.
स्वयंपाक व्हायचा राहते ना रे माझा.
Haresh Vijekar दादा, टी टाईम झाला नाही का तुमचा? शंकर कांबळे.
व्हायचा आहे दादा आमचा टी टाइम.
टी टाईम आमचा झाला ना.
टी पेत असतो आम्ही तर.
आम्ही टी पितच नाही. फक्त आम्ही थोडासा एवढा एवढा गुड घेत असतो.
टी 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 सोडली तर त्याच्या समोर.
तो <laughs> टी काढले म्हणजे 90 होते ना. तर कसं काय का म्हणजे आम्ही चहा पितच नाही. थोडीशी उठायचं, एवढी साखर गुळ तोंडात खाऊन घ्यायचं सकाळी उठल्याबरोबर आणि झाली.
साखर गिर नाही खात.
गुळ खाऊन घ्यायचा. खरंच आम्ही चहा पितच नाही. मी मतदान केलं. 2 number,
<laughs> Thank you.
2 number like done. मी मतदान केलं, झालं ना.
मतदान केलं.
आम्हीच निवडून येणार आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
<laughs>
तुम्ही वोटिंग केलं ना बरोबर? हे आता नवीनच ऑप्शन भेटलं कायच आहे.
हम्म.
तर निवडून आम्हीच येणार आहे. तुमच्या वार्डातल्या समस्या सांगा आम्हाला. नाल्या बुजल्या आहे, पाणी नाही येऊन राहिलं बरोबर.
कोणत्या गावचे आहे म्हणा ते विचारा.
आणि कोणत्या गावचे आहे तुम्ही कांबळे साहेब? तर तुम्ही कोणत्या गावचे आहे तर आम्हाला सांगा. तुमच्या नाल्या गेल्या बुजल्या असून आम्ही जर निवडून आलो, आमदार झालो तर पूर्ण नाल्या सप्पा करून देतो नाल्या पुऱ्या.
सप्पा करून देतो.
तुमच्या घरापर्यंत पाण्याची पाईपलाईन, संडास बाथरूम, बाहेर फिल्टर लावतो सगळ्या गावासाठी, सगळे पाणी भरा तिथं.
<laughs> हम्म.
तसा विषय आहे मग. नाही हो दादा, तलब फुटता तरी थोडा चहा प्यायचा. तर तलब मला येतच नाही तर आता काय, भरपूर लोकांना खरंच म्हणजे तलब लय बेकार गोष्ट आहे. कारण आमच्याकडे असे, हो तलब बेकार, तलब आली ना माणूस तडफडते.
चहाची.
आमच्याकडे असे लोक आहे का ते बीड पिल्याशिवाय संडासात जातच नाही राजो, मग त्याला तलब म्हणते.
सगळीकडेच आहे तोच ताल. त्याच्या इकडे असं.
Any creator, any movie or TV show you Veena बे राईट.
TV show. कोल्हापूरचे.
मी दादा कोल्हापूर शाहूवाडी तालुका, पण सध्या कामानिमित्त मुंबई घाटकोपर विद्याविहारमध्ये राहतो. चला चांगली गोष्ट आहे.
खूप दूर आहे.
तर असा विषय आहे मग. आम्ही चहा तो नाही पित असतो. म्हणजे कोणत्या ना कोणत्या कामानिमित्त तर कुठे ना कुठे याच लागते म्हणा. पोटभरासाठी माणसाला आपलं गाव सोडा लागते, आपला हे सोडा लागते. असं आहे ना. चांगली गोष्ट आहे. आमच्या गावाला ऊसाचे फळ चालू झाले आहेत दादा. म्हणजे ऊस <clears throat> ऊस तोडणी चालू झाली आहे.
कोल्हापूर.
मला वाटतं तिकडे हळद जी मिळते, हळद परभणीच्या समोर नाशिकच्या तेवढ्यात राहते. तुमच्या इकडे हो ऊस जास्त आहे है ना कोल्हापूर साईडनं भरपूर आहे, दूर आहे ना ते.
ऊस.
पंढरपूर तुळजापूरपासून तिकडे कोल्हापूर भरपूर दूर असेल बहुतेक करून. आमचा वर्धा जिल्हा आहे.
खूप लांब आहे आम्ही तुमच्या गावापासून.
आमचा वर्धा जिल्हा.
<laughs>
आमचा आहे वर्धा जिल्हा. आम्ही वरडातले.
सातारा, सांगली.
कोल्हापूर, सातारा, सांगली इकडे जास्त करून ऊसाचे पीक घेतले जाते.
आपण तिकडे गेलो होतो ना.
हो, मी आलो होतो ना तिकडे, म्हणजे मी गेलो होतो.
सांगलीवरूनच तर गेलो आपण.
तुळजापूर पण कुठं आपण कोल्हापूर नाही, तुळजापूर गेलो होतो ना आपण.
हा.
तुळजापूर तर आम्ही गेलो होतो ना, तर म्हणजे 4-4, 5-5 किलोमीटरवर ह्या ऊसाचे, म्हणजे ऊसाचे हे लावल्या, मशीना लावल्या रस्त्यासाठी. 3-3, 4-4, 4-4 किलोमीटर बरोबर पूर्ण तुमच्याकडे.
ऊसाचं पीक जास्त आहे तिकडे.
तुमच्याकडे पूर्ण ऊस पेरते, पण म्हणजे पराठी, तूर पराठी कमी आहे, है ना? त्या रसवंती होती पूर्ण रसवंती रस्त्यानं. आणि काय त्याला वडापावाचे दुकानं. तुम्हाला आमच्या इकडे पूर्ण समोसे, आलू बोंडे, वडे भेटन, पण तुमच्याकडे आलो ना आम्ही तर प्रत्येक रोडनं वडापाव, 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 बस पूर्ण वडापावचे दुकान होते.
वडापाव नाही, पावभाजी आहे तिकडे.
नाही, जास्त वडापाव खाते तिकडे.
हा काय.
वर्धा, अमरावती माहीत आहे मला. सिंधुताई सपकाळचा जिल्हा, हो बरोबर आहे. सिंधुताई सपकाळचा जिल्हा आहे. तुळजापूर, उस्मानाबाद, लातूर साईड आहे ती.
उस्मानाबाद, लातूर.
आमच्याकडे तो तुमच्याकडे वडापावच खाते, आमच्याकडे सगळंच खाते मिक्स. समोसा खाते, आलूबोंडा खाते. असा विषय. पण तुमच्याकडलं वातावरण तरी चांगलं आहे मस्त, म्हणजे थंड आहे असं कोल्हापूर साईडचं.
शेतीत जास्त राहणं आहे त्याचं.
शेतीत राह नाही पण तरी व वातावरण चांगलं आहे आणि तिकडले लोक जास्त शेतीमध्येच राहते, शेतीमध्येच घर बांधते.
असं आपल्या असं गावात कमी राहते, शेतीत जास्त राहते सगळे.
कारण शेतीमध्ये भरपूर जागा असते खेळासाठी, फिरासाठी.
नोकराचं टेन्शन ना कोणा.
नको टेन्शन.
इथं कसं आहे म्हणजे
वावरात तुम्ही किती मोठं घर बांधा, तुम्हाला कोणीच काही म्हणत नाही, कुठेही फिरा.
म्हणजे गावात गावात असलं तर शेजारी असे भिंता लागून राहिले. आता हे म्हणते तू हे कायले केलं, तू न हे कायले बांधलं, भांडणच चालू राहते आमच्या इकडे नुसते.
आणि
<laughs>
हा दादा, गावाला थंडी थंडी आहे काय? थंडी अशी आहे का एकदमच भयानक थंडी आहे?
मग भरपूर.
यावर्षी अर्जंट थंडी पडलीच कशी काय माहिती, तिला काय वाटलं तर.
कायले एक महिना तसाच तर गेला थंडीतला, पावसात.
वर्ध्याचे गजेंद्र भाऊच्या पण लाईव्हला आलो असतो दादा. हो का, तिथे पण येतं का? थंडी भरपूर आहे. आता मीच तर काल अमरावती गेलो होतो. आम्हाला वाटलं आमच्याच गावाकडे थंडी असेल, पण
आमचं लाईव्हचं नाही काय.
थंडीचं पूर्ण म्हणजे भर सगळ्या इकडेच थंडी आहे. एवढी थंडी आहे का चांगलीच भयंकर थंडी आहे.
लाईव्ह कसं टायमिंगवर पाहिजे, म्हणजे टाईम ठरवा लागते लाईव्हचा.
हाडं गोठवणारी थंडी आहे.
आम्ही कशी <laughs> आम्हाला कधी हां, आम्ही केव्हा येतो, आम्हाला कसं वेळ नाही राहत म्हणजे थोडंसं.
आम्ही कधी येतो, आम्ही कधी येतो लाईव्ह.
काय तर त्याच्यामुळे नाही काय आम्ही केव्हा येत असतो सकाळी, रात्रीला तर हे उशिराच येते.
मला वाटते मॅडमले कोणी कोणी बोलत बी असन, भरलीच म्हणत असून भरलीच हे आहे बोलते है ना.
नाही बस, आता ते भांडणाचे व्हिडिओज टाकणं आम्ही बंद करतो. आता चांगले व्हिडिओ टाकत जाईल. भांडण भांडण पण आम्ही गावरानी गावरानी भाषेमधून आम्ही संवाद साधवतो, तर कोणाला वाईट वाटते, कसे बोलते कसे बोलते.
तसेच चालते व्हिडिओ. नाही पण आपली मराठी भाषा काऊन आपण बोलायची नाही आपली जी आहे. आता बा तिकडे UP साईडनं तिकडली भाषा बोलते आणि कुठं कुठं याच्यापेक्षा बेकार भाषा बोलते म्हणजे मराठी.
कुठून बोलत आहे? नितीन कोठेकर.
हम्म.
काय?
नितीन कालकोटे, आम्ही वर्धा जिल्हा.
काय होय कालकुठे पाहू द्या.
सेवाग्राम.
कोल
कालकोटे कालकोटे. चला दादा, कामाला जायचं आहे, रात्री भेटू, बाय बाय.
याच्यात
हो.
धन्यवाद दादा.
धन्यवाद, तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. तुम्ही लाईव्हला जुडले, तुमचा किमती आम्हाला वेळ दिला, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Bye bye bye.
नमस्कार.
नितीन कोल्हेकर दादा, आम्ही वर्धा जिल्ह्यातून बोलत आहे, आष्टी या शहरातून.
आम्ही वर्धा जिल्ह्यात राहतो.
यूट्यूबला असं लाईव्हचं हे टायमिंग बरोबर ठेवत जा ना.
हम्म. नितीन काळोखे. हा, बरोबर.
काय?
नितीन कालोखे कसं आहे, कधी कधी स्पेलिंग चुकते म्हणजे
काळोखे. हां. <laughs> मिस्टेक होते.
मिस्टेक होते.
गलतीचं मिस्टेक. नितीन काळोखे दादा याच्यावर हाय वाटते बहुतेक आपल्या
तुम्ही आमच्या फेसबुकवर आहे का?
फेसबुकवर.
फेसबुकवर नाही वाटते, कारण फेसबुकवर जास्त व्हिडिओ अपलोड करतो ना. इंस्टाग्रामवर करतो, फेसबुकवर करतो, यूट्यूबवर जास्त लक्ष जात नाही. यूट्यूब भारी आहे थोडंसं.
यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ टाका लागते. शॉर्टवाले व्हिडिओ टाकले म्हणजे कोणी लवकर असं सोडून जाते नाही. कुठून आहे दादा तुम्ही? नितीन दादा.
ते तिकडलेच असं मला वाटते. मराठवाडा नाही, मराठवाड्यातलेच असू शकते.
कालू गेला वाटते.
ताई भाऊजी तुम्ही सकाळी रोज लाईव्हला ये जा यूट्यूबला.
हो, तू तू चालू करून ठेवत जा बरं यूट्यूब. <laughs> रोज सकाळी येत जाईन आम्ही आता.
घरातलं कामं ठेवतो, लाईव्ह येतो.
रोज सकाळी 8 वाजता येत जाईन आम्ही. हा. काय आहे? सिन्नर
सिन्नर.
म्हणजे?
सिन्नर गाव आहे. सिन्नर भरपूर दूर आहे. अच्छा, सिन्नरचे आहे का तुम्ही?
बापरे, सिन्नर कुठे येते तर?
नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्ह्यात.
नाशिक तेच तर म्हटलं, मी सिन्नरचं नाव ऐकलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर आहे.
नाही, 1 2 1 2 का एक नंबर दोन नंबर दाबून राहिले.
ते
तिकडलं ऑप्शन असेल ते भेटलेलं आपल्याला. चला, 18 मिनिट झाले आता.
2 मिनिटं होऊ द्या.
अरे बापरे.
चालू आता.
कसा विषय आहे मग? खाली बसता.
चालले मी चालली आता.
भेटू मग. तोपर्यंत तुम्ही आराम करा. लाईव्ह आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हात जोड, हात जोड, हात जोड.
धन्यवाद दादा तुम्हाला. गुड मॉर्निंग सर्वांना.
Have nice day.
Good day.
Good day.
तुमचा आज दिवस खूप आनंदात जाओ.
गुड डे. तुम्ही नका हो बुड्डे.
<laughs> ते तर 2-2 तास राहते ते खाली बोलत.
हं?